शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज सांगणार आहे आपण बघतो की भारताच्या मध्य भागावर जो डब्ल्यू होता तो आता कमजोर झालेला आहे आणि एकापटी एक डब्ल्यू डी येण्याचं सत्र हे अजून उत्तर भारतामध्ये कायम आहे परंतु डब्ल्यू डी आता थोडी कमजोर होण्याची शक्यता असते बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये हळूहळू बाष्प वाढेल आणि मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होईल डब्ल्यू डीचा प्रभाव कमी झाल्यामुळे मेघगर्जेने असं विजन असं पावसाचं वातावरण जे होतं ते आता थोडं पूर्व भारताकडे सरकलं आहे बंगालच्या उपसागरातही वातावरण बदलतंय परंतु या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होत आहेत याचा अंदाज आपण घेणार आहोत मान्सून दाखल होऊपर्यंत पर्यंत आपण मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजेच उष्णता माना संदर्भातला अंदाज देत राहणार आहोत आपण बघतो बारा तेरा चौदा पंधरा पंधरा तारखेपासून साधारण विदर्भाच्या दिशेने थोडं तापमान वाढणार आहे सोळा किंवा सतरा तारखेला देखील विदर्भाच्या पूर्व भागात तापमान वाढताना बघतो थोडं मराठवाडा आणि विदर्भातही थोडं तापमान बदल आहे परंतु एकूणच मे महिन्यात अपेक्षित असलेलं तापमान ताप वीस तारखेपर्यंत तरी आपल्याला स्पष्टपणे कमी झालेलं बघितलं आपण पहिल्या आठवड्यापासूनच तापमान कमी झालं आणि अवकाळी पावसाचा किंवा मान्सून पूर्व पावसाचा प्रभाव वाढला तसं वातावरण बदललं पूर्वी मे महिन्यामध्ये यावर्षी जास्त पाऊस होईल परंतु मे महिन्याच्या पावसामुळे थोडे पावसातील खंड पुढे वाढत असतात त्यामुळे शेतकऱ्यांना तसं नियोजन करणं आवश्यक असतं आज एक सर्क्युलेशन थोडं महाराष्ट्राच्या आणि अरबी समुद्राच्या काही भागामध्ये जाणवण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात विरळ पावसाला आज सुरुवात होणार आहे शिवाय आपण हेही बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला देखील पावसास पूरक स्थिती दाखवली जाते त्यानंतर अरबी समुद्राच्याही दक्षिणी पट्ट्यात पावसास पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय आणि ही मान्सूनला पूरक अशा प्रकारच्या वातावरणाची निर्मिती आहे आजच्या तुलनेत उद्या महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि आपण अनेक मॉडेलच्या आधारे सांगितलेलं आहे की मे मध्ये पाऊस जास्त होईल आणि तो अंदाज बरोबर असणार आहे त्यावर कुठेही शेतकऱ्यांनी संभ्रमात राहण्याची गरज नाही पावसाचं प्रमाण आपल्याला तेरा तारखेपासून अधिक वाढताना महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे अंदमानामध्ये मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण तेरा तारखेलाच तयार होतोय आपण असं बघतो त्या ठिकाणी परंतु हवामान विभागाकडून कशी घोषणा केली जाते त्यावर सर्व अवलंबून आहे आपल्या अंदाजानुसार चौदा पंधरा तारखेपर्यंत ही घोषणा होऊ शकते चौदा हे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाळी प्रमाण राहणार आहे मान्सूनपूर्व पाऊस थोडा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि विदर्भाकडून कमी असण्याची शक्यता आहे परंतु आपण सर्वच मॉडेलच्या आधारे बघितलेलं आहे की पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचं प्रमाण अधिक राहणार आहे सोळा तारखेलाही दक्षिणी भागात महाराष्ट्राच्या पावसाळी प्रमाण असणार आहे शिवाय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण सोळा तारखेला अंधमनात तयार होत आहे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे थोडं कमी होण्याची शक्यता सतरा तारखेला आहे अठरा तारखेलाही दक्षिणी भागातून पावसाळी वातावरण राहणार आहे एकोणीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस आहे अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती तयार होईल असं दिसतंय आणि त्याच वेळेस एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरातही तयार होण्याची शक्यता आहे या दोन्हींच्या पार्श्वभूमीवर काय हवामानात बदल होतोय हेही बघावं लागणार आहे यावर्षी मान्सून लवकर दाखल होईल आणि त्याची प्रगती देखील वीस तारखेपर्यंत बऱ्याच भागात होईल असं दिसतंय ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण दररोजचा अंदाज बघतो आहोत आज अकरा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी प्रमाण वाढू शकतं बारा तारखेला महाराष्ट्रातील बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिला आहे तेरा तारखेलाही हे प्रमाण महाराष्ट्रात अधिक असणार आहे चौदा तारखेला देखील अधिक प्रमाण राहील पंधरा तारखेलाही प्रमाण आहे म्हणजे प्रत्येक दिवशी मान्सूनला पूरक वातावरण तयार होतंय आणि त्याच दरम्यान योगायोगाने अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती विकसित होते आहे साधारण गोव्याच्या आजूबाजूने आणि त्यामुळे या ठिकाणी अपेक्षित असलेली चक्राकार स्थिती महाराष्ट्रात पाऊस देणार आहे सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव राहील आणि दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढेल असं दिसते आणि शिवाय आज सतरा तारखेला मध्य प्रदेश आणि गुजरात इतर राज्यांकडे देखील पावसाचं प्रमाण वाढू लागेल आपण दक्षिण भारताबरोबर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढतंय हा अंदाज गेल्या आठ दिवसापासून दिलेला आहे आपण एकोणीस तारखेलाही बघतो महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे आपण वीस तारखेपर्यंत बघतो जसं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात पावसाचं प्रमाण वाढताना आपण बघतो आहोत तसंच ते महाराष्ट्रातही वाढत आहे एकूणच ही जी उपग्रह चित्र तयार होतंय मॉडेलमध्ये या मॉडेलचा आपण अनालिसिस केला तर महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पावसाळी प्रमाण हे मेमध्ये अधिक आहे आणि जवळपास पंचवीस तारखेपर्यंतचा अंदाज उपलब्ध आहे महाराष्ट्रामध्ये मेमधील अधिक पावसाची नोंद होणार हे आता स्पष्ट झालंय शिवाय पंचवीस तारखेपर्यंत केरळमध्ये देखील मान्सूनसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे जरी सत्तावीस तारखेला हवामान विभागाने मान्सूनचा अंदाज दिला असला तरी देखील त्यामध्ये चार टक्के हे प्लस मायनस दिलेले आहे त्यामुळे ही तारीख थोडी मागे पुढे देखील होऊ शकते एस एम डब्ल्यू मॉडेलचं हे एक व्हर्जन आहे यामध्ये आपण जर बारा तारखेपर्यंत बघितलं तर हवामानात महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण वाढणार आहे हीच आपण आणखी दोन दिवस म्हणजे चौदा तारखेपर्यंत बघितली तरी या प्रमाणात वाढ होते त्यानंतर आपण सोळा तारखेपर्यंत बघितलं तरी हे वातावरण आहे त्यानंतर आपण अठरा तारखेपर्यंत बघितल्यानंतरही या प्रमाणात वाढ होते आपण वीस तारखेपर्यंत जेव्हा अंदाज सरकवतो तेव्हाही आपल्याला वाढ होताना दिसते बावीस तारखेपर्यंत देखील वाढ दिसते आणि आपण पंचवीस तारखेपर्यंत बघितलं तरी देखील वाढ दिसते त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज आपण स्पष्ट केलेला आहे की यावर्षीचं चा वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्रामध्ये सरासरीच्या तुलनेत पाऊस मेमध्ये अधिक होईल त्या ठिकाणी एक चक्रकार स्थिती आहे आणि त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर होण्याची शक्यता आहे आज महाराष्ट्रातून खास करून उत्तर महाराष्ट्र आणि कोकणच्या काही दक्षिणी भागातून आणि खास करून मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग मध्य महाराष्ट्र असं थोडं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे बारा तारखेपासून मेघगर्जनेसह विजांच्या कडकड असं जोरदार पाऊस हा महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे यामध्ये उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात हे पावसाळी प्रमाण वाढेल रात्री उशिरा ते मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता राहील तेरा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्राच्या बहुतांश भागात अगदी विदर्भापर्यंत पावसाळी प्रमाण वाढणार आहे त्यामुळे पावसाला आता सुरुवात होणार आहे आपण फार दिवसाचा अंदाज या मोडनुसार वगणार नाही आहेत तीन दिवसामध्ये आपल्या लक्षात येत आहे की आपल्याला अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही विभागात सुरू होणार आहे त्यामुळे तसं शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचं नियोजन करावं कारण उन्हाळी पिकं अजून आहेत आपणास व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय वळीराजा